छोटी भेट मोठ्या भावना. मैत्रिणीला गिफ्ट करा चांदीचे कानातले. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हार्ट शेप आणि चिक फ्लावरमधील हे कॉम्बो सेट एक हजारापर्यंत ऑनलाईन, ऑफलाईन सहज खरेदी करता येतात. एक ग्रॅम चांदीची बाळी, गॉर्जियस फ्युजन लुक देणारी जिरकॉन चांदीची बाळी मैत्रिणीला नक्कीच आवडेल. हे सोबर आणि स्टाईलचे परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. पाचशे ते सातशे रुपयांमध्ये स्टड स्टाईल चांदीचे कानातले वाढदिवसाच्या गिफ्टसाठी एक चांगला पर्याय आहे. तुम्ही फॅशननुसार ते निवडू शकता. आजकाल मुलींना जड दागिन्यांपेक्षा मिनिमल दागिने जास्त आवडतात. ऑफिसला जात असाल तर एक हजार ते तीन हजार रुपयांच्या रेंजमध्ये हे earrings निवडा. हे मजबूत असण्यासोबतच एक एलिगंट क्लास स्टाईल देतात. एक ग्रॅम मण्यांसोबत असलेले चांदीचे स्टोन स्टड बेस्ट फ्रेंडसाठी उत्तम ठरतील. सोनाराकडे सहाशे ते एक हजार मध्ये फ्युजन टचसह हे खरेदी करता येतात. असे स्टड कोणत्याही ड्रेसवर छान दिसतात. दोन हजार सव्वीस मध्ये चांदीच्या स्टॅक इयरिंग्सची क्रेज खूप वाढली आहे. जर तुम्हाला फॅशनेबल लुक आवडत असेल तर तुम्ही यातून प्रेरणा घेऊ शकता. दोन ग्रॅम चांदीची हुक बाली फॅशन सोबत सुरक्षित असल्याची भावना देते. बेस्ट फ्रेंडसाठी ही एक परफेक्ट गिफ्टिंग jewellery आहे. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील लेटेस्ट असे चांदीचे कानातले तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.